इंग्लंडच्या इतिहासात एलिझाबेथ राणी पहिली हिचा शासनकाळ हा सुवर्णकाळ मानला जातो. याच काळात इंग्लंडची आर्थिक, राजकीय, लष्करी आणि सांस्कृतिक अशा सर्वच आघाड्यांवर भरभराट होत होती. याच दरम्यान साहित्य आणि नाट्यसृष्टीमध्ये देखील एक तेजस्वी तारा झपाट्यानं उदयाला येत होता. त्याचं नाव होतं विलियम शेक्सपिअर. सन 1599मध्ये विलियम शेक्सपिअर आणि त्याच्या सहकाऱ्यांनी लंडनमध्ये एका खुल्या नाट्यगृहाची स्थापना केली. या नाट्यगृहाचं नाव ठेवण्यात आलं Globe Theater. शेक्सपियरियन काळात नाट्यव्यवसायाला सामाजिक प्रतिष्ठा नसायची, म्हणूनच Globe Theater हे लंडन शहराच्या हद्दीच्या बाहेर बांधण्यात आलं होतं. वर्तुळाकार आणि ओपन एअर असलेल्या नाट्यगृहाचे दोन मोठे फायदे होते. एक तर म्हणजे त्याकाळी प्रचलित असलेल्या बंदिस्त नाट्यगृहांपेक्षा या थिएटरची प्रेक्षक क्षमता भरपूर होती. भरपूर म्हणजे जवळजवळ 2000 लोक एकाच वेळेस मावतील इतकी होती. आणि दुसरा फायदा म्हणजे इथे मिळणारा नैसर्गिक सूर्यप्रकाश. या नैसर्गिक सूर्यप्रकाशामुळे मेणबत्त्यांचा आणि प्रकाश योजनेचा खर्च ग्लोब थिएटरला काही यायचा नाही. ग्लोबचे तिकिटांचे दर सुद्धा अगदी कमी असायचे, अगदी वाजवी दरात. शेक्सपियरची नाटकं अगदी तळागाळापर्यंत, जनसामान्यांपर्यंत पोचण्यात या कमी दराच्या वन पेनी तिकिटांचा फार मोठा वाटा होता. आता आपण जरा सिटिंग अरेंजमेंट्सकडे वळू. स्टेजच्या पुढ्या जी जागा दिसते ना, ती जागा सगळ्यात कमी किमतीची, कारण इथे लोकांना बसायला जागा नसायची. नाटक बघायचं ते उभ्या उभ्या. पण या जागेची ना एक खासियत पण होती की इथे उभं राहिलं की मंचावरचे कलाकार प्रेक्षकांपासून अगदी हातभर अंतरावर असायचे. मग काय, या पीठातल्या प्रेक्षकांचा कलाकारांशी अगदी दिलखुलास आणि यथेच्छ संवाद घडायचा भर नाटकात. कौतुकाची दाद असो किंवा मग शिव्यांची बरसात, सगळंच अगदी बिनधास्त आणि मन मोकळं. वरच्या जागा जरा महाग असायच्या. महाग यासाठी की इथे प्रेक्षकाला बसायला जागा आणि डोक्यावर छत मिळायचं, म्हणून याची किंमत जास्ती. त्या काळात नाटक हे बघण्यापेक्षा नाटक ऐकणं हे जास्ती महत्त्वाचं असायचं. जिथे बसून नाटक स्पष्टपणे ऐकू येईल ती जागा मोक्याची. गंमत म्हणजे अशी जागा असायची नेमकी स्टेजच्या मागे वरती. भलेही इथून कलाकारांचं तोंड नीट दिसणार नाही, पण संवाद मात्र खणखणीत ऐकू येतील अशी ही जागा.
ही नाटकं अतिशय शब्दबंबाळ पण असायची. कारण हेच की नाटक नीट बघता नाही आलं तरी चालेल, पण ऐकू यायला पाहिजे. म्हणूनच नाटकातल्या प्रत्येक कृतीला, ॲक्शनला रनिंग कॉमेंट्री ही मस्ट असायची. जून 1613मध्ये एक दिवस या थिएटरमध्ये किंग हेनरी the एथचा प्रयोग चालला होता. मंचावर एलिझाबेथ राणीचा जन्मसोहळा रंगात आला होता. याच वेळेस स्पेशल इफेक्टचा भाग म्हणून मंचावरच्या छतावरनं तोफेची सलामी देण्यात आली. या तोफेची ठिणगी नेमकी ग्लोबच्या शाकारलेल्या छपरावर जाऊन पडली आणि अवघ्या एका तासात सबंध ग्लोब थिएटर धडधडून पेटलं आणि संपूर्णपणे भस्मसात झालं. सुदैवानं प्राणहानी मात्र झाली नाही. त्यानंतर मात्र लगेचच एका वर्षाच्या आत हे थिएटर पुन्हा बांधण्यात आलं. पुढे 1642मध्ये इंग्लंडच्या राजसत्तेविरुद्ध उठाव करण्यात आला. सत्तेवर आलेल्या नवीन सरकारने नाट्यसृष्टीवर निर्बंध घातला. थोडक्यात म्हणजे आता इंग्लंडमध्ये नाटक पाहणं आणि बनवणं हे बेकायदेशीर घोषित करण्यात आलं. पुढच्या 1-2 वर्षात बाकी थिएटर्सप्रमाणेच ग्लोबची पण गत झाली. ग्लोब थिएटर संपूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलं. येणाऱ्या जवळजवळ 350 शतकांमध्ये हे ग्लोब थिएटर लोकांच्या पार विस्मरणात गेलं. Julius Caesar, Othello, Hamlet, Macbeth, King Lear यासारखी महानाट्य ज्या रंगमंचासाठी लिहिण्यात आली, जिथे सर्वप्रथम सादर करण्यात आली, ती वास्तू आता कोणाच्या आठवणीसुद्धा राहिली नव्हती. शेवटी 1997मध्ये एका अमेरिकन लेखक आणि दिग्दर्शकाच्या पुढाकाराने ग्लोब थिएटरची पुन्हा एकदा उभारणी करण्यात आली. मूळ जागेपासून अवघ्या 200 मीटर्सवर आज शेक्सपियर्स ग्लोब पुन्हा उभं आहे. या नवीन ग्लोबचं बांधकाम मूळ वास्तूशी प्रामाणिक राहून करण्यात आलं आहे. आज शेक्सपियरचं लाडकं ग्लोब थिएटर त्याच्याच कर्मभूमीत लंडनमध्ये पुन्हा एकदा मोठ्या दिमाखात उभं आहे.